बघ केवढी आहे.
सारखी टीव्ही आहे.
हा.
भिंतीसारखी टीव्ही आहे.
आणि पूर्ण HD आहे ना?
हा.
बघ कशी दिसतंय ना, मजबूत आहे ना, पूर्ण HD. हे बघ, इकडे पण आहे, इकडे.
क्रिस्पी.
चलो.
हा 13ला आहे ना?
दोन आम्ही घेतलात, व्हॅनिला आणि क्रीम मफिन.
5.5ला आहे.
तू खाणार नाही काय नाही, मग कशाला ते बघतेस, टाइमपास करते इथे. आपल्याला खायचं माहिती नाही. बाय, चलो, आलेली आहे आमची उबर. चलो चलो, जा बसा.
चालत जातात.
हो हो.
एरिया.
इकडचे रोड बघ कसे आहेत, एक नंबर आहेत ना.
काय पण नाही कचरा.
ह्या साईडला आहे ना ओल्ड एअरपोर्ट होता यांचा, जुना एअरपोर्ट ह्या साईडला आहे. पहिला इथं होता एअरपोर्ट हा. हो, आता नवीन बनवलाय त्या लोकांनी. आपण इथं आलो होतो त्या दिवशी, आम्ही इथून चालत गेला ताई.
घरी.
हो, या मेट्रो स्टेशन वरून.
त्याच्या पुढच्या.
आम्ही गेलो होतो, चालत आलो. आम्हाला कमीत कमी किती 1.5 तास गेला ना?
चालायला.
हो, 1.5 तास आम्ही जास्त चालत होतो.
जास्त.
आणि ह्याच्याने उबरने आलो, जस्ट 5 मिनिटं पण नाही झाली आणि चालायला चाललं 1.5 तास गेला आम्हाला. कंटाळा आला होता चालून चालून. हे उतूमुळे मी चालत बसलो होतो, बाकी काही नाही. तर आता आम्ही आहोत लुलू हायपर मार्केटला चाललोय. त्या हायवे, त्या रोडने. हे थोडंसं हायपर मार्केट खूप मोठं आहे. ते बघा, तिथे हायपर मार्केट आहे ते लुलू, ते वालं त्या साईडला. अल दरविश इंजिनिअरिंग. इकडच्या कंपन्या भारी कशा असतात हे बघ. मोस्टली ऑफिसेस आहेत ना होतो, असे विला टाईप आहेत. काय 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 ऑफिसेस असे विला टाईपमध्ये.
हा ऑफिसच आहे ना?
हा ऑफिसच आहे, त्याच्यात ऑफिस आहेत बघ ना, बिल्डिंग बघ अशी आहे. आम्ही आलो खरं हायपर मार्केटला. साला हायपर मार्केट बोलतात आता त्या लोकांचं. आज जुम्मा आहे ना, म्हणजे शुक्रवार आहे, नाही जाऊन देत आहे तो.
ATM में.
आज शुक्रवार आहे. ह्या लोकांची ड्रेसिंग बघा, ड्रेस बीस एकदम टकाटक घालून फिरतायत दोघे जणी. सो आज शुक्रवार आहे, सो ते बोलतात आज नमाज आहे त्यांचा. मग आता ते 12 वाजता ओपन होणार आहे हे.
असं सकाळी 8 वाजता चालू होतो, बट शुक्रवारी फक्त 1 तास I guess ते लोक बंद ठेवतात नमाजसाठी. तर बघू ओपन झालं की जाऊ. आता वाजलेत 11:30, अजून अर्धा तास आम्हाला इथे थांबायचं आहे. आणि त्यात थंडी पण इथे भरपूर आहे चालू. हे बघा थंडीने कुडकुडत आहेत बघा अशा हवेने, आणि हवा पण फुल आहे. आज काय घ्यायचं आहे तुम्हाला? एवढे आले तिकडे नटून थटून तुम्ही दोघी जणी. काय नाही
काय बघू, बघितलं तर घेऊ.
काय नाही, ओके, काय जमलं तर बघू असे बोलतायत. घेऊ काय ना काहीतरी. आ काय बोलते?
हो, काय चांगला दिसेल तो घेऊ, पाहिजे वस्तू ती.
हो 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 हो, पाहिजे वस्तू ती.
ती गाडी मला सूट होत रे.
कोणती? हो गाडी सूट आहे म्हणजे तुझं म्हणणं आहे की आपण गाडी घेऊया का? हो हो, तुझं म्हणणं आहे आम्ही गाडी घेऊया. गाडी बघू. तुझ्या खूप रिक्वेस्ट आहेत माझ्याकडे, काय सांगू मी तुम्हाला. एकटा काय काय करू. <laughs> सो बघू, गाडी बिडी घ्यायची आहे उतूला, गाडी फिरायचं आहे. काय आता सांगू मी तुम्हाला.
नाही बाबा, मला नकोय गाडी.
नको आई, तुला गाडी हवी?
नको बाबा, फिरले मी.
अरे बापरे, फिरली आई, फिरले भरपूर. तर आई फिरली अशी कारण आमच्या पप्पांची गाडी होती आणि पप्पा आईला फिरवले नाही सगळीकडे. सो आई बोलते आता तू नको मला गाडीत फिरव. बघू काय बोलणार नाही, कॅमेरा चालू आहे ना, कॅमेरा एकदा बंद झाला का चान चान कान काय सांगू मी तुम्हाला. हो माझी मीच तो म्हणून सगळं ऐकून घेतो. आणि कॅमेरा चालू झाला ना का माझा तोंड चालू होतो आणि त्या लोक गप्प होतात, ते शांत. मी <laughs> मला हेच आवडतं म्हणून मी कॅमेरा चालू ठेवतो, ते लोक गप्प बसतात. बोला काहीतरी बोला.
ते इंडियाला नाही होत लोक, बाहेर गावी लावले नाहीत ना.
बाहेर गाडी घरात कचऱ्यासारखी फुलं पडलेत नी लोक आता इथे इकडे येऊन बोलते आमच्याकडे होत नाही. ते बघ तिकडे किती झाले ते बघ.
तीच बोलली. तेच आपण आला तेच भरपूर आहे तो.
ओके, गोंड्याची फुलं.
फुलं आहे. एखादाचे काढूया.
हो हो, हे खाराची गाडी
इकडे भरपूर आहेत ना गोंड्याची फुलं.
आहे तिकडे लावले ते लोक, कारण ह्या एरियात आपली इंडियन कम्युनिटी भरपूर आहे. इंडियन लोक फॅमिलीज खूप राहतात, गुजराती लोक जास्त आहेत.
तुळस पण आहे. त्या गोंड्यांच्या बाजूला इकडे.
ते 12:10 झाले तरी अजून ह्या लोकांनी उघडले नाही. आणि ते पब्लिक बघा किती वेट करतोय, हा सगळा वेट पब्लिक करतोय. आणि त्यामध्ये ह्या दोघी सुद्धा आहेत. हा बघा कशा टाइमपास करत येते. चलो हे घे पकड, चल काय काय घ्यायचं आहे. तर हे लुलू आहे. चलो वरती.
हो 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 हो. तर वरती हायपर मार्केटला चाललो आहे आणि खाली हे पूर्ण ग्रॉसरी सेक्शन आहे आणि वरती हायपर मार्केट आहे. पूर्ण मोबाईल अँड ऑल सगळं, कपडे बिपडे, क्लॉथिंग. कुठे जायचं? या साईडला की या साईडला? कोणत्या साईडला? केवढा आहे बघ पूर्ण टीव्ही भाई. इकडे टीव्ही दाखवता, इकडे इकडे बघ केवढी आहे.
सारखी टीव्ही आहे, भिंतीसारखी टीव्ही आहे.
हा, आणि पूर्ण HD आहे ना.
हा.
बघ कशी दिसतंय ना, मजबूत आहे ना पूर्ण HD. हे बघ इकडे पण आहे, इकडे
40 रिअलची आहे.
हे बघ. प्राइस बघ किती याची, 11,000.
15 रिअल, 15 रिअल आहे.
टांग तुझी 15 रिअल कुठं आहे?
ठीक आहे.
15,000 आहे ते, 15 नाही आहे.
हो, मग ते 15,000 रिअल. मग तिकडची जास्त होती महाग.
केवढी आहे ना
40.
ही बघ, असली आहे ना, फुल HD.
ही पण आहे.
हे बघ माग माग ही पातळ बघा किती आहे, म्हणजे काही दिसतच नाही, पूर्ण काच आहे वाटतं ना,
पूर्ण पातळ आहे.
पूर्ण पातळ आहे,
हा, चपटी.
चपटी आहे ना. काय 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 तो काय
ब्लँकेट मस्त आहेत ना, पण पातळ आहेत काय, थंडी लागेल.
तुझी आहे तशी.
असेच पाहिजे पण मला तर असेच आवडतात, ज्या अंगावर घ्यायला मस्त वाटतं.
फिरतोय आम्ही लोक खूप, उचलून नुसती फिरवतोय इकडे तिकडे.
हिचं हे क्रिस्पी. हा कितीला आहे?
उचल एक डब्बा, हा घे एक डब्बा.
12ला घेऊ. ते हे असतात बघा हरकत.
चांगला आहे की शुगर फ्री आहे.
आपल्या हातात ना.
क्रिस्पी.
चलो,
हा 13ला आहे ना.
त्या दोघी जणी तिकडे फिरतायत आणि मी इकडे आलोय. मी इकडे टाइमपास करतोय, कारण उतू सोबत राहिलो ना मी तर पागल होईल मी, म्हणून मी इकडे आलोय फिरायला. cake खायचं मूड झालंय, डोनट्स पण खायचे आहेत, सगळंच खायचं.
हे बेकरी प्रोडक्ट आहेत पूर्ण. Cake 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 वेल्वेटवाला मला चांगलं वाटलंय, बट ते पेस्ट्री टाईप आहेत. 4 पीस, 4 4 4 4 4. मी वाटते हे वाला एक घेऊन जाऊ असं असं बघतोय. हे वाला चांगलं आहे. लोटस मिल्क केक, पूर्ण व्हेजिटेबल सेक्शन. चला आता ह्या दोघींना शोधूया कुठे आहेत, कारण आता टाइम झालाय भरपूर. अर्धा तास त्या फिरत असतील दोघी जणी, कुठे फिरतात काय माहिती. इथेच असतील कुठेतरी टाइमपास करत दोघी, काय माहिती कुठे. इकडे पण नाही, इकडे पण नाही, इकडे पण नाही, इकडे पण नाही, इकडे पण नाही. पूर्ण मॉल फिरलो मी तरी काय ह्या दोघी जणी मला मिळत नाहीत. कुठे गेले काय माहिती. इकडे पण नाही. तू इकडे फिरले ना म्हणून तुला सगळं माहिती आहे सध्या. की काय माहिती कुठे गायब झालं, कुठेच नाही दिसत आहे. फायनली ह्या इकडं फिरतेत, त्यांना मेकअपचं सामान घ्यायचं असेल म्हणून इकडे फिरायला. मी पूर्ण मॉल शोधतोय इकडे तिकडे, मी पूर्ण तिकडे शोधतोय तुम्हाला.
गरज काय शोधायची, कॉल करायचं. ते मासे आहेत, बांगडा बिंगडा डायरेक्ट मॅरिनेट केलेला आहे.
नाही थंडी.
मसाला वगैरे लावून.
हे बघ मसाला विसाला लावून ठेवलेला आहे मस्तपैकी.
हे प्रॉन्स नाही काय यस्टर काय बोलतात, ऑयस्टर.
शिवले आहेत. हे बघ आहेत इथं.
शिवल्या नाही, घोटलेत.
मग काय आहेत, घोटले आहेत काय? हा तू बोलत होतीस ते, हे बघ इथे आहेत घोटले.
हा ठीक आहे. काहीतरी इंग्लिश मध्ये बोलतात ना याला नाव.
हे बघ ना वरती लिहिले, वाच. मी काय वाचणार नाही, तूच वाचेल. हे बघ ना पापलेट बघ ना वरती. पापलेट आहे का बांगडा आहे?
ही सुरमई आहे वाटतं.
सुरमई आहे.
किंगफिश.
नाही नाही, ही नाही सुरमई.
ती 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 वाली ती ना, तीच ना.
नाही नाही, ह्या आहेत ना.
हा, मासे आहेत कुठले तरी.
बोट्या बघ कशा करून ठेवल्या बोट्या ना. आपल्याला काय घ्यायची मच्छी आज? कोळंबी घ्यायची काय घ्यायची? बट साफ करायला लागल. आता घेऊन जाऊ, फ्रीजमध्ये ठेवून देऊ. काय बोलते?
ही बघ, ही बघ आई, आई ही बघ, ही बघ.
ही आहे ही.
काय रे?
मच्छीच आहे. ओके, बट ती महाग बघ किती आहे, 50. एवढा असंच फक्त. कसली एवढा मच्छीचीच आहे ती, मच्छीच आहे ना बघ.
मच्छीच्या काट्यात.
मॅरिनेट केले ना.
ही पूर्ण हे आहे का, डोळा पण आहे.
हो चाल, फाटेल तो असा वरती उचलून काढ. चलो सुकी मच्छी घे, बोंबील बिंबील
किती दिवस कधी खातात?
नको, बोंबील बिंबील
बघ्या पण आहेत.
तुला पाहिजे होतं ते आणले असते ना.
मी कुठं खात. हे बघ, ह्या शिवल्यात ना, नाही ऑक्टोपस
ही अंडी आहेत माशाची.
माशाची अंडी. चलो यस पुढं
भिलजा भिलजा हे बघ.
बिलजा काय
कोलंबी पण आहे, कोल्लेली पण आहे कोलंबी.
एवढा काउंटर आहे मच्छीचा आणि केवढ्या जाडे जाडे मच्छी आहे. पुढे
इडली रेडीमेड इडली आहे फक्त हे कर.
नको आपल्याला सध्या, आपल्याला इडल्या बिडल्या काही नको. <laughs> आई पुढे येत नाही कारण तिला थंडी लागते. <laughs> ये इकडे.
जाम थंडी लागतंय, जाम थंडी लागतंय.
गारटली ती, गारटली. <laughs> कारण हा फ्रोझन सेक्शन आहे आणि तिने ड्रेस घातलाय. साडी सांगितली घाल, पण काय तिला आता इकडे
हे शाण्या.
तिला मॉडर्न व्हायचं आहे ना, म्हणून ती आता ती काय बोलता, आता मी गावाला जाऊन पण ड्रेसच घालेल ना.
हो. हा. नाही बाबा.
<laughs> सो तिला आता नुसता ड्रेस हवा आहे.
चलो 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 चलो.
<laughs> हो, म्हणजे त्याला डेकोरेट केलंय बघ.
भारी आहे ना एकदम फुल डेकोरेशन. हे बी स्ट्रॉ बी देऊन दिले, स्ट्रॉ वगैरे पण दिले.
आ फुल डेकोरेट केलंय ना.
फुल मस्त. कितीला हे गॅलेक्सी बार आहेत ना, हे 10 रिअल आहेत.
हा ओके, मग घ्यायचे आहेत का? घेऊया ना. हे नको काय?
भाजी
का भाजी आहे?
हे काय ग, हे काट्या काट्याची काय पिंचू?
आता हाय ती.
बघ जा हातला होय. हे वाले एवढे मोठे नाही नाही हे
हे हे फणस.
काय बोलते? हे बघ काय बोलते मला हे.
काय
आपण एक पेस्ट्रीज घेऊया.
ओ तू हे वाला काय काय घेऊया एक घेतला ही वाली.
11ला आहे हे. या तुम्हाला याच्यात.
You have vanilla and chocolate. Chocolate this one चा eggless egg and vanilla where this okay, this velvet also you have? Only vanilla. Okay, दोन आहेत. ए तो हे बघ, एगलेस दोन आहेत. तर आम्ही cake नाही घेत आहे, फक्त पेस्ट्रीज घेतोय, कारण जास्त cake नाही खात, कारण दोघं पण डाएट वरती आहेत.
कुठली एगलेस आहे ही?
हे बघ,
वाव, मिनी cake किती स्वीट आहे.
हे बघ, हे बघ,
ही आणि
ही आणि हा इथे व्हॅनिला आहे. हे बघ.
हा वाला.
हा, हे दोन घेऊया आपण.
बाकी सगळ्यांमध्ये एक आहे.
एक आहे, बाकी सगळ्यांमध्ये एक आहे.
हे किती मस्त स्वीट आहे. हा एक हे मिनी cake
एक आहे, बट घ्यायचं का दोन?
पाहिजे.
ओके, घेऊया. Sister, you can write on that one? No? Okay. इथे मी बघतोय पेस्ट्री, बट तो ती बोलते राईट नाही करू शकत, त्याच्यावर लिहू नाही शकत ते, मग काय फायदा?
काय लिहिणार त्याच्यावरती?
आ
लिहिणार तरी काय एवढूशा याच्यावरती?
मग आपण पेनाने लिहू त्याच्यावरती आणि हे करू, ठीक आहे?
कशाला? नको नको.
नको काय बोलते?
ते घे.
बट तू खाणार नाही बोलतेस,
घे तू घे.
तू नाही खाणार मग
तू खाल्लास तर माझ्या इथं पोचल. चल घे.
कुठे पोचेल, कुठे पोचेल? नाही नाही, घे ना, तर तू खाणार तर आम्ही खाऊ. आता सुरुवात दोघांची, मग दोघांनी खाल्ला पाहिजे. बोल लवकर.
अरे बाबा, तू घे ना, कशाला टाइमपास करतो? आपल्याला जायचंय परत, लेट होईल.
ओ चल बाई, मग पनवेल गाडी आहे. काय तो डायलॉग काय?
चल भाई, जल्दी बोल, निकलना है.
<laughs> दोन आम्ही घेतलात, व्हॅनिला आणि क्रीम मफिन.
जा बाबा, घे पटकन. हे बघ, आपण साडे बसलाय.
तू खाणार नाही काय नाही, मग कशाला ते बघतेस, टाइमपास करू दे इथे. आपल्याला खायचं माहिती नाही, मी नुसतंच आपलं दाखवायचं, हे बघ ते बघ. आता हे पण भांडून तोंडून घेत आहेत दोन पेस्ट्रीज.
7 14 रुपये
7 रियाल, 14 रियालचे दोन आम्ही पेस्ट्रीज घेतलेत का? असू दे यार.
का फायदा नाही ना.
हो काय पॅकेजचं घेऊन फायदा नाही. चलो फिर अभी चलते बाय, हम लोग अभी घर जाएंगे. चल जाऊया आता घरी, कंटाळा आला मला.
आम्ही एक चॉकलेट खाल्ला.
हा
आम्ही एक चॉकलेट खाल्ला.
कुठला?
फुटलेला तो बॉक्स त्याच्यातला.
चलो.
कसल्या पाण्यासारख्या जातात नाही आई गाड्या? लागले हालत कधी उतुला ती <laughs> नुसती शिंकते ती. हो, फायनली आम्ही आलो लुलूमधून शॉपिंग करून आणि आता घरी. तोपर्यंत बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नाही, बाय.
बाय.